यवतमाळ:गहुली हेटी पोडवर पाण्यासाठी महिलांसह चिमुकल्या मुलांची पायपीट. तालुक्यातील गहुली हेटी पोडवर पाण्याची बिकट समस्या निर्माण झाली आहे. गावात मुबलक पाणी आहे, मात्र ते पाणी शुद्ध नाही. एक किलोमीटर अंतरावर जाऊन पिण्यासाठी पाणी आणावे लागते. लहान मुलांना दोन पायाची लाकडी गाडी करून घोटभर पाण्यासाठी एक किलोमीटर जावे लागत आहे. आर्णी तालुक्यातील काठोडा येथे नुकताच एका मुलीचा पाण्यासाठी जीव गेला. गहुली हेडी येथील पाणी टंचाई निकाली काढण्यात यावी, अशी मागणी होत आहे.
पहिले मी माझ्याकडून मी तुम्हाला नमस्कार घालतो. आमच्या इथे थोडीशी आदिवासी वस्ती आहे, पंचेचाळीस आणि पन्नास पंचेचाळीस घरं आहे. तर त्यांना थोडंसं पाणी भरपूर आहे सर, पाणी भरपूर आहे, पण पाणी थोडंसं दुरून आणावं लागते. एक सव्वा किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. पाणी असल्यावरही बी पण त्या तो पाणी थोडंसं शुद्धीकरण नाही आहेत. थोडंसं म्हणजे आपण त्याला थोडक्यात लवण म्हणू शकतो. त्या लवणाच्या काठावर आम्हाला बोरवेल आहे. बोरवेलला भरपूर पाणी आहे, पण ते एक किलोमीटर सव्वा किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. तर थोडासा लहान मुलं आणि सगळा पूर्ण इथं मजूर वर्ग असल्यामुळं आम्हाला नाही का थोडासा त्रास होते. तर शासनानं थोडंसं आमच्याकडं लक्ष द्यावं. आमची आदिवासी वस्ती आहे, तर ते एवढं तर नळ योजनेचं पाणी थोडंसं शुद्धीकरण झालं तर आम्हाला खूप चांगलं होईल आणि आमच्या आदिवासी लोकांना थोडीशी मदत होईल.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेश बबन राठोड.